स्वरूपाने प्रत्यक्ष आज आपल्या ठिकाणी आपल्या पालघर लोकसभेचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा साहेब यांच्या माध्यमातून आपल्याकडे दोन विषय आता आपण बाजारपेठेमध्ये फिरत आहोत. त्यामध्ये GST हा एक विषय आहे. GSTमुळे काही वर्षापूर्वी म्हणजे काँग्रेसच्या काळामध्ये GST खूप होता, परंतु आता त्याच्यानंतर खूप महागाई आहे, महागाई असं बरीचशी लोक तक्रार करत होती. परंतु मोदीजींनी सामान्य जनतेचा आवाज ऐकून जो GST जास्त होता, 40% होता, 28% होता, त्याच्यानंतर तो कमी करून 12वरती आला, त्याच्यानंतर 5%वरती आला. तर जास्तीत जास्त जर घरगुती उपयोगाच्या ज्या वस्तू आहेत किंवा अन्य काही वस्तू आहेत त्या जास्तीत जास्त विक्री व्हाव्यात, म्हणजे याच्यावर फायदा काय आहे तर जनतेचा पण फायदा आहे आणि मालकाचा सुद्धा फायदा आहे. एखादी वस्तू जास्तीत जास्त जर गिरायकापर्यंत गेली त्यांना तर जास्त विक्री होईल, परत मालकाला ती त्याची जास्त वस्तू संपली जाईल. तर हा विषय पूर्ण भारत देशामध्ये फिरतोय, तर त्याचा जास्तीत जास्त सामान्य जनतेला फायदा व्हावा हाच ह्या उद्देश आहे या गोष्टीतला.
आज या ठिकाणी आपल्या पालघर लोकसभा चे खासदार माननीय श्री हेमंतजी सवरा साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या माध्यमातूनच आज आपण या ठिकाणी हा कार्यक्रम आखलेला आहे, तो पार पाडतोय. या ठिकाणी आपण स्वदेशी वस्तू वापरात आणाव्यात. पूर्ण भारत देशात आपण स्वदेशी वस्तूच वापराव्या, कारण आपण या ठिकाणी तुम्ही ज्या वस्तू ग्राहकांना देताय किंवा जनतेला देताय त्या स्वदेशीच आहेत. आम्ही त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे सर्वांचा, परंतु यापुढेही आपण त्या स्वदेशीच वस्तू वापरणार, स्वदेशी वस्तूच लोकांना देणार आणि अर्थव्यवस्थेला यामध्ये आपण मदत करतोय की आपल्या भारत देशातील जे वित्तीय व्यवस्था आहे ती आपल्या भारत देशामधल्याच वस्तू केल्या पाहिजेत आणि आपल्या भारत देशामधला जो वित्तीय प्रश्न आहे तो आपल्या भारत देशामधलाच राहिला पाहिजे. या बाबतीत मी या ठिकाणी सांगेन आणि थांबते.
भारत माता की जय, भारत माता की जय.
तुम्ही स्वदेशी वापरताय त्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे. पण आम्हाला तुम्हाला विनंती आहे की तुम्ही सुद्धा जे ग्राहक येतील, कस्टमर येतील, त्यांना सांगा की जास्तीत जास्त आपल्या भारत देशाच्या काय राहिलेलं नाही की जे विदेशी गोष्टी आपल्याला वापरावे लागेल. सगळ्या गोष्टी 100% ते साबण तेलापासून, इलेक्ट्रॉनिक्सपासून, तुमच्या हार्डवेअरपासून सगळ्या गोष्टी भारतात बनतात. त्याला चांगलं मार्केट आहे, चांगल्या क्वालिटीच्या आहे, उच्च दर्जाच्या क्वालिटीच्या वस्तू आपल्याकडे आहेत. त्यामुळे आणि फॉरेनच्या किमतीमध्ये आणि आपल्या भारतातल्या किमतीमध्ये थोडासा डिफरन्स आहे. त्याच्यामध्ये पण GST पण कमी झालेला आहे. त्यामुळे दुहेरी बचत ग्राहकांची होणार आहे, व्यापाऱ्यांची पण होणार आहे. त्यामुळे तुम्हाला विनंती की हा बोर्ड लावावा. तुम्ही सुद्धा आवाहन कस्टमरला करावं की आपण भारतात त्या स्वदेशी वस्तू वापरल्या पाहिजेत. अमेरिका, चीन किंवा इतर देश त्या बाहेरच्या देशामध्ये आपला पैसा का पाठवावा?
भारतातला पैसा भारतात राहायला पाहिजे, खेळत राहायला पाहिजे आणि भारतीय अर्थव्यवस्था मजबूत झाली पाहिजे. त्या अर्थव्यवस्थेला तुम्ही सहकार्य करत आहात, त्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि आभार. आणि अशा प्रकारचं सहकार्य चालू ठेवा.
आहे तेवढा माल चायनाचा संपून टाका.
असं होतं की खूप चीप गोष्टी विकायचे आणि त्या गोष्टी असं होत्या की चले तो चांद तक नाही तो शाम, म्हणजे एवढ्या तकलादू आणि विदाऊट क्वालिटीच्या होत्या.
शांत आहे, तो शांत
त्याच्यामुळे आता आपण अशा प्रकारच्या गोष्टी बॅन आणला पाहिजे, आपण स्वतःहून आणल्या पाहिजे. त्याच्यामुळे जर आपण या दुकानात ठेवल्याच नाही तर आपण ग्राहकांना काय,
ॲक्च्युली माझ्या दुकानात ना बघा तुम्ही, इंडियनच वस्तू आहे.
त्यामुळे तुम्ही ऑलरेडी स्वदेशीचे पुरस्कर्ते आहेतच, बरोबर नाही?
मोस्ट ऑफ मी इंडियनच ठेवलेला आहे. आहेत ना, का नाही?
त्यामुळे अधिकाधिक स्वदेशी वापरा असं ग्राहकांना पण सांगायचं, कारण आपल्या भारतामध्ये सुद्धा ज्या क्वालिटीची आहे इलेक्ट्रॉनिक वस्तू बनतात त्या उच्च दर्जाच्या आहेत, जागतिक दर्जाच्या आहेत. त्यामुळे आपण आवाहन करायला पाहिजे की तुम्ही ह्या स्वदेशीच गोष्टी, इलेक्ट्रॉनिक गोष्टी ह्या वापरल्या पाहिजेत. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही ऑलरेडी वापरतायत म्हणून तुमचं अभिनंदन. खास मोदीजींनी आम्हाला करायला सांगितलेलं आहे, म्हणून तुमचं अभिनंदन. आणि स्वदेशी बद्दल आता आमचे प्रकाश सांगा.
माननीय पंतप्रधान साहेबांनी जे आपल्याला आवाहन केलेलं आहे का स्वदेशी वापरा, स्वदेशी वापरल्याने फायदा काय, ते स्वतः तर भरपूर प्रयत्न करतात देशाला प्रगतीवर नेण्यासाठी, महासत्ता बनवण्यासाठी, पण थोडंसं त्याच्यामध्ये आपण भर घातली का आपण स्वतः ते अंगीकारलं का स्वतः आपण स्वदेशी वापर केला आणि आपल्या शेजाऱ्यांना हे वापरायला आवाहन केलं. त्याच्यात तुम्ही मार्केटमध्ये दुकान आहे, तुम्ही दुकानाच्या माध्यमातून पण ते समाजाला देऊ शकता. तर आपली महासत्ता बनवायला त्याच्यात खरीचा वाटा आपलाही होऊ शकतो.
दुसरी गोष्ट, GSTचा स्लॅब कमी केलेला आहे, बरोबर नाही?
नाही सोन्याच्या दुकानात कमी केलेला आहे, बरोबर.
इलेक्ट्रॉनिक वस्तूचा कमी केलेला, अन्नधान्याचा कमी केलेला आहे.
आम्हाला त्याच्यामध्ये भरपूर फायदा झाला, भरपूर फायदा झाला.
तुमचं याच्यावरची मत काय?
आमच्या मत असा होता का त्याचे जे 10% जे ऑलरेडी कमी झालेलं आहे, पहिले जे 28% होता ते 10. आता कस्टमर आम्हाला समोरून सांगतोय का GST कमी झाला, तुम्ही रेट कमी झाला आहे.
बरोबर. याचा फायदा कोणाला होणार?
कस्टमरला पण होईल ना, आम्हाला पण होईल.
वा वा.
आमचा सेलिंग वाढेल, कस्टमरला त्या कमी प्राईजमध्ये त्याला वस्तू उपलब्ध होईल, बचत पण होणार, आमचा
म्हणजे कस्टमरचं बचत पण होणार, ते इन्व्हेस्ट पण करतील आणि दुसऱ्या गोष्टी खरेदी पण करू शकतील.
खरेदी पण करतील, आमचा बिझनेस पण वाढेल त्याच्यामध्ये.
बरोबर. म्हणजे भारतातल्या माणसांनी बनवलेल्या गोष्टी भारतातली भारतीय लोक वापरतील, भारतीयांनाच देतील आणि भारतीयच परत घेतील.
आपला पैसा आपल्याचकडे राहील.
म्हणजे अशा प्रकारे हे जे सूत्र आहे, सूत्र असं आहे की भारताला आर्थिक महासत्ता बनवायची, ही या पद्धतीने वाटचाल माननीय मोदीजींनी सुरू केलेली आहे. त्यामुळे तुम्ही योगदान देताय, तुमचं अभिनंदन आहे, आभार आहे आणि तुम्ही अशाच प्रकारे चळवळ चालू ठेवा.
चल.
18% GST आहे. त्यामुळे ग्राहकांना कमी भावामध्ये आपल्या वस्तू मिळणार. ग्राहकांचा पण फायदा होणार आहे, जो व्यापारी वर्ग त्याचा पण फायदा होणार आहे. या संदर्भामध्ये खासदार साहेब, बाकी सर्व आपण ग्राहकांना समजून सांगा आणि स्वदेशी आहे. स्वदेशी आज मोठ्या प्रमाणामध्ये अमेरिका प्रमाणात बंद केलं आणि स्वदेशीचा मोठ्या प्रमाणात वापर होतो आपल्याकडे. पैसे भारतामध्ये जातात. त्यासाठी सर्व आम्ही आलेलो आहे. तुमचे स्वदेशी किंवा GST या संदर्भामध्ये आपण सर्वांना ग्राहकांना सांगितलं.
स्वदेशी तुमच्या शूज वगैरे चप्पल आहेत, आपल्या भारतामध्ये चांगल्या क्वालिटीचे शूज चप्पल बनतात, बरोबर का?
Vocal for local.
त्यामुळे ते आपण स्वदेशी वापरा म्हणून आवाहन करा. तुम्ही बनवता म्हणजे दुकान ठेवतातच आहात, त्यामुळे तुमचं अभिनंदन आणि आभार.